कसो आहे चवीक?
काढो कडू जेर आपण.
आज मी हा खोकला आता ह्या सीझनमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये खोकला होतो ना, तर त्याच्यासाठी मी काढा बनवणार आहे. तर घरातले म्हणजे आपल्या परसबागेत असणाऱ्याच वस्तू घालून आपल्याला अडुळसा सरबत मिळतो बाजारात, हो की नाही? आपण हे बघा, हा लाल अडुळसा आहे. हां, ही लाल अडुळशाची सात आठ पानं घेतली आहेत. आणि खरोखर हा ना अडुळसा आहे बघा, रंग रंग तुम्ही बघाल ना तर म्हणजे एकदम लाल ह्याचं पाणी येणार उकळल्यानंतर. हां, असा हा अडुळसा. नंतर हे पांढरे कांदे, हे सुद्धा औषधी आहेत. फेस पातळ असतो ना, आमच्या खोकल्याचा फेस होतो तो पातळ होण्यासाठी एक इंच आलं घेतले. ही बघा तुळशीची भरपूरशी पानं घेतली आहेत. नंतर ही प्राजक्ताची पानं आहेत. आणि हे ना हे कडू किरा आहेत. हे बघा, हे झाड असं असतं कडू किरा आहे त्याचं, म्हणजे ह्याला ना पा काळं जिरं पण म्हणतात ह्याला. तर हे बघा, ह्याला दिसत आहेत ना तुम्हाला हे, तर हे याच्यामध्ये जी फळं होत आहेत ना काळ्या रंगाची जिऱ्यासारखी, तीसुद्धा औषधी असतात. म्हणजे लहान मुलांना जेव्हा ताप वगैरे येतो ना तेव्हा ह्याचा, तर ह्याचं ह्याची पानं घातली हा घातली तर त्याच्यामुळे सुद्धा आपला खोकला बरा होतो. तर हे झालं सामान. आणखीन हे बघा, याच्यामध्ये हे आप गावात आमच्या ना इकडे काढ्याचं सामान मिळतं, त्याच्यामध्ये सगळं असं सोनामुखी असते, बाळ हरडा, दुसरा मोठा हरडा, ज्येष्ठमध्ये बघा हे ज्येष्ठमध, सोनामुखी असते आणि बाळीशेप असते, आळशी असते. तर हे सगळं मी ना हे सगळं सामान मी गरम केलं आणि कुटून त्याची पूड करून ठेवली आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन हे बघा धणे घातले आहेत, दिसत तुम्हाला धणे, बाळशेप, हां, आणि जरा थोडीशी बडीशेप आणि काळी मिरी, असं घा सगळं गरम केलं आहे आणि त्याचं म्हणजे खलबत्त्यात कुटून त्याची अशी पूड करून ठेवली आहे. तर आता मी हे सगळं ना हे बारीक पानंसुद्धा आहेत ना ही अशी अशी तोडून घेणार आहे. ही प्राजक्ताची पानं. इथे बघा या टोपामध्ये मी चार ग्लास पाणी, म्हणजे आपण पेल्याने मोजलं तर ती आठ ग्लास आठ पेले होईल, तर ही चार ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हे घातलं आहे. नंतर हा अडुळशाची पानं ही पण बारीक करून घालायची. आणि कमीत म्हणजे हे पाणी ना चार ग्लास दोन ग्लास पाणी होईपर्यंत आपण हे उकडवायचं आहे. तर ही तुळशीची पानं, तुळशीसुद्धा सर्दी कमी होण्या होण्यासाठी. आणि हे कडू किरा आहेत, या कडू किरा त्याचा खूप चांगला आपल्याला त्याचा फायदा होतो. हे कडू किऱ्यात पण घालायचं त्याच्यामध्ये. आणि नंतर हे आलं आणि कांदे मी कापून घालणार आहे. आणखी त्याशिवाय हे सगळं सामान ना, धणे, बडीशेप, नंतर ज्येष्ठमध, नंतर हरडा वगैरे हे सगळं हे घालणार आहे दोन चमचे. आणि चांगलं हे दोन पेले होईपर्यंत मी ते उकळत ठेवणार आहे, चांगलं उकळून घेणार आहे. आणि जेव्हा तयार होईल ना ते दोन पेले होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण घेताना ना त्याच्यामध्ये थोडंसं गूळ घालायचं आणि ते घ्यायचं आहे. आईला भरपूर खोकला झाला आहे तर मी डॉक्टरचं औषध दिलंच आहे, पण हे घरगुती हा काढा, ह्या काढ्यांतला खूप आराम पडतो म्हणून हा काढा केला आहे.
हे कांदे तसेच बारीक उभे चिरून घालायचे. पांढरा कांदा खूप चांगला असतो खो खोकल्यासाठी. लहान मुलांना पण झाला असेल खोकला ना तर अशा प्रकारचा काढा करून दिला तर मला वाटतं बाहेर बाजारात जे अडुळसा काढे वगैरे मिळतात ना त्याच्यापेक्षा घरात केलेला काढा खूप चांगला, त्याचा परिणाम आपल्याला चांगला मिळतो बघायला. आणि ताजं सगळं आपण घालतोय ना याच्यामध्ये, तुळशी वगैरे सगळं, कडू किडा आहेत, नंतर को कोरफड पण चालते. हां, कोरफड असली तर कोरफड असते ना, तिचा पण चांगला उपयोग होतो, त्याने सुद्धा फेस पातळ होतो. हे बघा आता किती मिनटं लागले ते वीस मिनटं आली आहेत. मी काढा हा उकळत ठेवला आहे तेव्हा वा काढा उकळत ठेवला आणि ह्याला बघा चांगला लाल असा अर्क दिसतोय तुम्हाला, म्हणजे अडुशाचा जास्त, अडुशाची पानं आहेत ना ती. आणि सगळ्या याचा चांगला एक वेगळाच स सुवास याचा येतो आहे काढ्याचा, म्हणजे जी आपण पावडर घातली ना सगळं मिश्रण एकत्र करून त्याचासुद्धा. आणि हे आता बघा होत आला आहे तो, आणखी मी दहा मिनटं वाफवणार आहे, उकळवणार आहे की आपला काढा तयार होईल. मग तुम्हाला आहे कशी घेते यांचं तुम्हाला सांगेल काय द्यायचं वाटतं ते. हे बघा काढा ना आता झाला आहे, अर्धा तास चांगला उकळवला आहे आणि निम्मे झालं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं चार ग्लास ठेवलं होतं आहे, त्याचं दोन ग्लास झालेलं आहे. थोडा थंड झाला ना की तुम्हाला मी तो आईला देताना दाखवते. बघा चार ग्लास ठेवलं होतं पाणी, आता मी दोन ग्लास पाणी केलं आणि तुम्ही ह्याचा अर्क बघू शकता. आता काय करणार आहे मी, हे ह्या पेल्यामध्ये गाळून घेणार आहे आणि दिवसांना तीनदा द्यायचं हे, म्हणजे काय होईल याचा चांगला जो खोकला आहे तो खोकला कमी होईल त्याच्यानं. आता याच्यामध्ये गूळ घालते हे बघा, आणि ढवळून ते जसं अडूसा सरबत असतो ना त्याच्या पण अडू ते केव्हाचं असं हे बघा ताजी ताजी पानं आपण घालून केलेला काढा आहे. सरबतपेक्षा जास्त जास्त चांगलं काम करणारे, गुणकारी आहे.
बघा खोकल्यासाठी काढो केलो हा. त्याच्यात पारिजातकाची पाना, तुळशीची मंजेरी केस पालो, काडेकिरायत आणि काय काय वस्तू घालून ह्यो काढो केलो. ह्यो बघा खाम चांगलो हा, खोकल्यानं बरो होता. काढो खावन बघूया बरो होईल.
एक आता थंडी पडायला लागली म्हणून आता कफ होऊ लागलो, त्यामुळे एक आता तीन टाइम काढू. कसो आहे चवीक?
काढो कडू जेर हा खावक ह्यो आनी म्हाका पडटा तो.
खाव कयो.
आनी हे ना डॉक्टरपेक्षा ह्या काड्यानूच म्हाका बरा वाटता.
हम्म.